नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar Marathi S S C and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजची इन्फॉर्मेशन अतिशय महत्त्वाची आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी अजून ग्रुप डी चे फॉर्म भरलेले नाहीये. ठीक आहे, तर बघा ही जी नोटीस आहे या नोटीसमध्ये तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे, ही नोटीस जी आहे ती कधी आली, एकोणावीस तारखेलाच आलेली आहे. या नोटीसमध्ये तुम्हाला सांगितलं गेलं होतं की बघा आधी जे ग्रुप डी चे फॉर्म भरण्याची डेट होती ती होती बावीस, ठीक आहे, बट आता तुमची डेट जी आहे फॉर्म भरण्याची ती काय झाली आहे, एक्सपांड झालेली आहे, तुम्हाला वेळ वाढवून देण्यात आलेला आहे. कारण आता तुम्ही काही काही जणांचे एवढे प्रॉब्लेम येत आहे की पैसे म्हणजे फी सबमिट फी जात नाहीये किंवा फीचं सबमिट झाली असेल, सगळे डॉक्युमेंट सबमिट झाले असेल तर तुम्हाला ते क्लिअर कळत नाहीये किंवा विंडो परत ओपनच होत नाहीये. तर हे सगळे ज्या काही घटना घडल्या याच्यानंतर रेल्वेनेच काय केलेलं आहे, एक आदेश काढला की ज्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मुदत दिली गेली. ठीक आहे, कारण सिस्टीम मध्येच गडबड झाल्यामुळे काय होतंय आणि जेव्हा लास्ट लास्ट डेट येते फॉर्म भरण्याची तेव्हा खूप जास्त लोड येतो आणि तेव्हा सर्व्हर काम करत नाही. ठीक आहे, सर्व्हर डाऊन असल्यामुळेच तुमचे काही जणांचे तर फॉर्मही तिथे सबमिट होत नव्हते आणि काहीही होत नव्हतं, त्या साईट पण कधी कधी ओपन होत नव्हत्या, त्याच्यामुळे तुम्हाला आता ती डेट वाढवून दिलेली आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही अजूनही काय करा, एक तारखेची वाट बघा. आता तुम्ही सकाळी दुपारी अशा वेळेमध्ये फॉर्म भरा, नंतर नंतर जर तुम्ही फॉर्म भरायला जाल तर तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम फेस करावे लागतील. ठीक आहे, तर लक्ष द्यायचं आहे. ही नोटीस जी आहे बघा, नोटीस क्रमांक आठ दिलेला आहे, दिसतंय सगळ्यांना, नोटीस क्रमांक आठ दिलाय, सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस ही आलेली आहे. यामध्ये तुम्हाला सांगितलं गेलं होतं closing date and time for submission of application बावीस फेब्रुवारी, पण ती एक्सपांड होऊन आलेली आहे एक तीन म्हणजे एक मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करू शकतात, फॉर्म फिल करू शकतात. त्यानंतर तुमचं जे लास्ट डेट होती, क्लोजिंग डेट टाइम जो होता तो होता किती, चोवीस दोन, म्हणजे कशासाठी क्लोजिंग बघा तुमचे जे फॉर ऍप्लिकेशन फी पेमेंट. आता बघा चोवीस तारखेला, चोवीस फेब्रुवारीला ते काय होणार होतं, क्लोज होणार होती विंडो. तुम्हाला जर काही करेक्शन करायचं असेल तर ते तुम्हाला काय होणार होतं, क्लोज होणार होतं, बट त्याचा टायमिंग वाढवून, त्याची वेळ वाढवून किती दिलेली आहे, तीन तारखेपर्यंत दिली. तुम्ही एक तारखेपर्यंत ऑनलाईन फॉर्म फिल करू शकतात. त्यानंतर तुम्हाला फी करायची आहे, फी पेमेंट करायचं असेल तुम्हाला तर ते काय कितीपर्यंत होऊ शकतं, तीन तारखेपर्यंत तुम्ही फी पेमेंट करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा date and time for modification windows for correction in application form. तुम्हाला जर काही करेक्शन करायचं असेल, ठीक आहे, तुम्हाला जर काही करेक्शन करायचं आहे तुमच्या फॉर्म मध्ये, तुम्ही फी दिलेली आहे, सर्व केलेले, पण फॉर्म मध्ये आता करेक्शन राहिले, तुम्हाला काय आठवलं की मला आता फॉर्म मध्ये करेक्ट करावं लागणार आहे, तर ह्याचं तुम्हाला डेट दिली होती पंचवीस दोन दोन हजार पंचवीस, पण ती वाढून देण्यात आलेली आहे चार तीन. ठीक आहे, म्हणजे चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करू शकतात, करेक्शन करू शकता. तिथे टायमिंग पण दिलेला आहे, तुम्ही टायमिंग सुद्धा बघून घ्या, नाही तर नंतर लास्ट लास्ट डेला तुमचं खूप हाल होतील.
तसं नका करू. आताही काही विद्यार्थ्यांचे मेसेजेस येत होते की फॉर्म भरण्यासाठी खूप प्रॉब्लेम येत आहे. ते याच्यामुळेच येत आहे की खूप जण फॉर्म भरत आहेत आणि लास्ट डे जेव्हा येते ना फॉर्म भरण्याचे, तेव्हा भरपूर स्टुडंट फॉर्म भरायला येतात. कारण काहींचं असं असतं माइंडसेट की लास्ट लास्टला आपण फॉर्म भरू, मग त्यावेळेस पूर्ण सिस्टीमवरती लोड आल्यानंतर तुमचे पण फॉर्म सबमिट होणार नाही. त्याच्यामुळे एक तारखेचा तुम्हाला वेळ दिलेला जरी असला तरी तुम्ही आत्ताच लगेच फॉर्म भरून घ्या, ज्यांचे बाकी आहे त्यांनी. ठीक आहे, तर ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर ज्यांचे फॉर्म भरायचे बाकी आहे किंवा ज्यांना वाटत असेल अरे बापरे लास्ट डेट जवळ आली आता तर माझे डॉक्युमेंटच नाही, मी कसं फॉर्म भरू, तर तुम्हाला दोघंहीकडनं चांगलंच झालेलं आहे, तुम्हाला जास्त वेळ भेटलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन फॉर्म भरून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर tikkar Marathi S S C and railway exam चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.